राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. राज्यातील गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, तसेच आरोग्यमंत्री यांनी जाहीर केल्याप्रमाणे 10,000 रुपये मानधनवाढीचा सुधारित आदेश काढावा, यासाठी मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांना संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष रामकृष्ण बी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गटप्रवर्तकांच्या शिष्टमंडळानं भेट दिली. यावेळी अन्यायाबाबत मुख्यमंत्री यांच्याशी भेट घडवून आणण्याची आग्रही मागणी केली आहे. यावर मंत्री पाटील यांनी मुख्यमंत्री यांच्याबरोबर संघटनेच्या शिष्टमंडळाची मुंबई येथे मंत्रालयात भेट घडवून आणण्याचं आश्वासन दिलंय. गटप्रवर्तकांवर झालेला अन्याय विधानसभा निवडणूक आचारसंहितेपूर्वी दूर न झाल्यास गटप्रवर्तक तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशाराही देण्यात आलाय. राज्यात राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सुमारे 3700 गटप्रवर्तक गेले अनेक वर्ष कार्यरत आहेत. गटप्रवर्तक ह्या सुमारे 25,000 लोकसंख्येच्या कार्यक्षेत्रात काम करत असून कार्यक्षेत्रातील नागरिकांची माहिती संकलन करणं, लसीकरण तसेच गावोगावी कामाच्या ठिकाणी भेट देणं, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कामाव्यतिरिक्त महिन्यातून 25 दिवस दौरे करणं, आशा स्वयंसेविकांच्या कामाचा लेखाजोखा ठेवणं, दरमहा आढावा घेणं, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि तालुकास्तरीय बैठकांना उपस्थित राहणं, आशा स्वयंसेविकांनी दिलेली माहिती अद्ययावत करणं, तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अधीनस्थ सर्व कामे ऑनलाईन आणि ऑफलाईन करणं अशी अत्यंत महत्त्वाची आरोग्याशी संबंधित कामे गटप्रवर्तक करत असतात. परंतु शासनानं जाहीर केल्याप्रमाणे गटप्रवर्तकांना 10,000 रुपये मानधन वाढ न देता फक्त 1,000 रुपये मानधन वाढ देण्याबाबत 14 मार्च 2024 रोजी शासन आदेश काढलाय. या आदेशानुसार गटप्रवर्तकांवर घोर अन्याय झाला असून त्यांच्यात प्रचंड असंतोष आणि नाराजी पसरली आहे. राज्यातील गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या आणि आरोग्यमंत्री यांनी जाहीर केल्याप्रमाणे 10,000 रुपये मानधन वाढीचा सुधारित आदेश काढावा, अशा आशयाच्या मागण्यांचं निवेदन राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांना संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष रामकृष्ण बी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गटप्रवर्तकांच्या शिष्टमंडळानं देऊन झालेल्या अन्यायाबाबत मुख्यमंत्री यांच्याशी भेट घडवून आणण्याची आग्रही मागणी केली आहे. त्यावर मंत्री महोदयांनी मुख्यमंत्री यांच्याबरोबर संघटनेच्या शिष्टमंडळाची मुंबई येथे मंत्रालयात भेट घडवून आणण्याचं आश्वासन दिलं. शिष्टमंडळात श्रीमती वैशाली ठाकरे, शीतल सोनवणे, सविता पाटील, उषा पाटील, आशा पाटील, मनीषा पाटील, सीमा खैरनार, अर्चना हिरे, माया बोरसे, वंदना पाटील यांच्यासह आदी गटप्रवर्तक उपस्थित होत्या. गटप्रवर्तकांवर झालेला अन्याय विधानसभा निवडणूक आचारसंहितेपूर्वी दूर न झाल्यास गटप्रवर्तक तीव्र आंदोलन करतील, असा इशाराही संघटनेचे कार्याध्यक्ष रामकृष्ण पाटील यांनी दिला आहे. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.